नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. घिगेवाडीकरांच्या एकीचे दर्शन. सरपंच नारायण सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील विकास कामांच्या बाबतीत सर्वांना विचारात घेत गावाचा सर्वांगीण विकास घडवून आणलेल्या घिगेवाडी, तालुका कोरेगाव येथील ग्रामस्थांच्या एकीचे दर्शन गणेशोत्सव विसर्जन कार्यक्रमात पुन्हा अनुभवायला मिळाले. गावातील सर्व ग्रामस्थांनी आपल्या घरगुती गणपतींचे एकत्रित विसर्जन केले. लोकांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये राष्ट्रीय भावना जागृत करण्याच्या हेतूने लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या काळात गणेशोत्सव गणेशोत्सव मंडळाकडून विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक कार्यक्रमांचे व्यासपीठ म्हणून या उत्सवाला वेगळेच महत्त्व आहे. सर्व धर्म समभाव जपत सर्वजण या उत्सवात मनोभावे सहभागी होत असतात. सार्वजनिक सण उत्सवात महापुरुषांच्या थोर विचारांचे अनुकरण आजही होत आहे. राष्ट्रभावना जोपासणाऱ्या एकीचीही हीच भावना जपण्याच्या हेतूने घिगेवाडी ग्रामस्थांनी एकत्र येत घरगुती गणपतींचे वाजत गाजत एकत्रितरित्या विसर्जन केले. दरम्यान घिगेवाडीकरांचा हा उपक्रम आदर्शवत असून अनुकरणीय आहे. त्यांचे समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे.